नमस्कार, NEWS 19 NATIONमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या अजनाडे व हेकडवाडी गाव परिसरातील काही तरुणांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर उपयोग करून त्याद्वारे इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमाच्या खात्यावरून लूट करण्याच्या उद्देशाने इंडियन सेकंड करन्सी मिलेगी, 1 लाखाला 7 लाख, 2 लाखाला 15 लाख मिळतील अशा शीर्षकाच्या रील्स प्रसारित करत संपर्क साधून निर्जन ठिकाणी बोलावून मारहाण करत हत्याराचा धाक दाखवून पीडितांनी सोबत आणलेली रोख रक्कम, दागिने, मोबाईल इत्यादी लुटून घेतले जात होते. वरिष्ठांचा मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख प्रकरणाचा छटा लावण्याचा प्रयत्न करत असतानाच संशयित आरोपी कलीम भोसले वय 39 राहणार हेकडवाडी, भुऱ्या भोसले वय 40 राहणार अंजनाडे यांना अटक करण्यात आली. सखोल विचारपूस करता आरोपीकडून 3 लाख रुपयाची रोकड रक्कम जमा करण्यात आली. पोलीस उपअधीक्षक श्री सागर देशमुख व पोलीस उपनिरीक्षक धनवटे यांच्या पथकाने संयुक्तिक कारवाई करत कोम्बिंग ऑपरेशन राबवून श्यामलाल पवार वय 35 राहणार हेकडवाडी, अल्पेश भोसले वय 25 राहणार हेकडवाडी, रामदास पवार वय 37 राहणार हेकडवाडी, गोपाल पवार वय 20 राहणार हेकडवाडी, अजय भोसले वय 33 राहणार अजनाडे यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक श्री सागर देशमुख, पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, अनिल महाजन, कृष्णा पाटील, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, उमेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील, कुणाल शिंगावे, धीरज सांगवे, राकेश मोरे, रवींद्र सोनवणे, गजेंद्र मुंडे, योगेश कोडी यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी NEWS 19 NATION चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून 1 लाखाचे 5 लाख देऊ किंवा 2 लाखाचे 7 लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे 2 गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक 283/2025 आणि गुन्हा क्रमांक 324/2025 या 2 गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत 283च्या मध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे भुऱ्या सुदाम भोसले. तसेच 324/2025 अंतर्गत एकूण 5 गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार, सॉरी, श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती 3 गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार, एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपीसुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा 310(2) अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब Shrikant Dhiware, additional SP Kishor Kale आणि SDPO Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.